नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं SK BRO YouTube चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. तर आम्ही आता आलो आहे आंजर्ल्यामध्ये. याच्या अगोदर आम्ही गणपतीमध्ये सुद्धा आलो होतो आणि गेल्या वर्षी मेमध्ये सुद्धा आलो होतो. तर आता आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आंजर्ल्यात आलो आहे, कड्यावरील गणपती मंदिर. तर माझ्यासोबत आहेत नितीन माने, विनय फावरे, वैष्णवी फावरे, नूतन माने, मनोज शेटगे आणि भार्गवी. तर आता आम्ही आता दोन गाड्या बघूया येत आहेत काय, त्यांची वाट बघतोय. जर आले तर त्यांच्यासोबतच जाऊ, नाहीतर आम्ही पुढे निघणार आहोत. तर तुम्ही असे बघतच राहा. आम्ही थांबलोय. महेश भुवड, कल्पेश गोलांबडे, योगेश फावरे येत आहेत. हे बघा, हे कपल्स नितीन माने आणि नूतन माने. माने
हॅलो.
आणि ही त्यांची छोटी बच्ची भार्गवी. नूतन अँड नितीन यांची भार्गवी.
गाड्या धावू नको तुला सांगत.
आता आम्ही प्रवेश करत आहोत आतमध्ये. ते काय अजून आले नाही महेश वगैरे. वैष्णवी, तू किती
मी तिसऱ्यांदा येते. आपण सगळेच आलेलो फॅमिली. आधी मुली मुली आलेलो आपल्या गावातल्या सगळ्या.
महेश पण होता, त्या बीचवर सुद्धा आपण गेलेलो.
हा. आता पोचलोय आम्ही कड्यावरचा गणपती बघण्यासाठी.
हे मंदिर आम्ही आलो होतो तेव्हा काम चालू होता मंदिराचा, आता पूर्ण झालं आहे बहुतेक. हे बघा ते आजूबाजूचा परिसर मंदिराच्या. आणि हे बघा महेश भोड आलेत, आम्ही त्यांची वाट बघत म्हणून थांबलो होतो आणि ते आता आलेत. बघा कसा छावा चिकना काय लोक आहे बघा.
अरे हा योग्य नाटक करायला लागला. तू आलास का मग लवकर?
तर आता आम्ही प्रवेश करत आहोत आतमध्ये मंदिरामध्ये. आता प्रवेश करतोय आम्ही.
चल बाय, फोन करू नको सारखे, डिस्टर्ब नको करू इथं.
डिस्टर्ब नाही करायचं.
इथं काय ही यसनी बोलते डिस्टर्ब नाही
कोण?
यसनी बोलते डिस्टर्ब नाही करायचं.
पळून.
चला. ये बबन.
चले.
चल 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 आता. मस्त केलं ना आता. बाकीचे राहिले.
महेश बोर्ड कुठे राहिलेत?
मागे.
हे बघा आम्ही आतमध्ये प्रवेश केलाय. इथे तलाव आहे, खूप जुना तलाव आहे.
शंकराच्या मंदिराकडे आलोय. पिंड आहे.
पप्पा, चला त्या तिकडे पाणी बघायला.
ओके, आता आम्ही चाललोय गणपतीचा पाऊल बघण्यासाठी. आता बाहेर पडतोय.
हो, ठीक आहे, ठीक आहे. आताच ये. काल काय होता?
ही बॅक साईड आहे, मागची साईड आहे गणपती मंदिराची. आम्ही गणपतीचा पाऊल बघण्यासाठी चाललोय. आपल्यासोबत आहे भार्गवीसुद्धा आहे. खूप खूप दिवसानंतर भार्गवी अशी फिरायला आली आमच्यासोबत. हे समोर बघा, समोर दिसते समुद्र आहे. कोकणाला मोठी किनारपट्टी लागली समुद्राची. विनय गावीच असतो, पेंटर आहे. घराची कामं वगैरे घेतो, म्हणजे घराला कलर वगैरे मारायचा असेल तर. नूतन माने येत आहेत. नितीन माने क्रिकेटर.
अरे बस.
मी आता गणपतीच्या पावलाच्या इथे आलोय. इथे चप्पल काढायची आहे. चप्पल काढण्यासाठी स्टँड बनवलेलं आहे.
तिकडे बघा नारळ सुपाऱ्यांची बाग आहे. बघा नारळ सुपाऱ्यांची बाग. हे बघा गणपतीचे पाऊल. वैष्णवी, विनय.
म्हणजे तो फुल आहे ना, त्या आपल्या जागी जाते तिथं त्या लावलेला तिथे पण तो आपोआप गेला तिकडे.
बघा कपल्स कसे फोटो काढतायत. आता आम्ही निघालोय गणपतीचा पाऊलाचं दर्शन घेऊन. बघूया, बीचवर जाण्याचा प्लॅनिंग आहे. हे बघा आता निघालोय. ऊन खूप आहे, गरमीसुद्धा खूप होते. चला आता निघालोय आम्ही.
हे डाकू.
हे चला आता त्याच्यात पण नीरज पण बोलला समुद्रावर जायचं.
आबा जे बापाचं मंदिर बघ, आबा मागे.
आता आम्ही निघालोय बीच वरती जायला.
काय? अशा तऱ्हेने आम्ही समुद्रावरती आता पोचलेलो आहोत.
या या.
वरुणातून आम्ही समुद्रावरती आलेलो आहोत. गावी एवढा ऊन आहे काय विचारू नका. भुवड आणि फावरेदा आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. विनय फावरे पण चाललेले आहेत काढायला. शेडगे पण चाललेत. भार्गवीची मजा चालली आहे बीच वरती. काय काढते तू? कोणाचं? हो का? ते सगळेजण मजा करत आहेत.
बघा, सर्वजण आम्ही बीचवर आलोय, कशी मजा करतोय. वैष्णवी, मनोज आहे, सर्व आम्ही आहोत. आता बीच नंतर डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहोत. बघा, दापोलीमध्ये पण खूप फिरण्यासारखं आहे. अंजारला बीच, कोकण किनारपट्टी ज्याला म्हटलं जातं.
बीच वरतून सगळेजण घरी जाण्यासाठी. बघूया पुढे जर घरी जातोय की पुढे काय अजून प्लॅनिंग होतंय.
तरी तुम्ही आमच्या चॅनलला व्हिडिओ
तीन बाईक मागे आहेत आमच्या. प्रवास आमचा चालू झालेला आहे. चला.
नाश्ता करायला बसले होते, नाश्ता काय दाखवता नाही आला, तो संपत आलाय.
खाऊन झाला.
सर्व संपला, आता निघतोय आम्ही घरी जायला.
नाही, यांना दाखव जरा खात्यात.
पेटकर घरगुती भोजनालय.
अशा तऱ्हेने आम्ही आता आमच्या गावामध्ये पोचलेलो आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा, लाईक करा. Bye bye.